शिवाजीराजांनी औरंगजेबाच्या दरबारात औरंगजेबाला ठणकावून सांगितलं की आमचा अपमान होतोय हा आम्हाला मान्य नाही. मला कैद करायचं तर करा, मला मारायचं तर मारा, मी या बादशाची हुजरी करणार नाही. औरंगजेबाच्या दरबारात मान वरती करून बघणं सुद्धा मोठी चूक होती. तिथं आपल्या राजांनी औरंगजेबाची कानउघाडणी केली होती. हा फक्त औरंगजेबाचा अपमान नव्हता, काबूल कंधारपासून तंजावरपर्यंत एक हाती सत्ता भोगण्याची महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या मोगलशाहीचा अपमान होता. औरंगजेब म्हणतो, मी त्या दिवशी छत्रपती शिवाजी राजांना पहिल्यांदा आणि शेवटचं बघितलं आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मुलाला बघितलं. अपने बाप से भी ज़्यादा शातिर और ज़्यादा चालाक बच्चा था वो. उसकी बेखौफ आंखें हमें डराती थी. जो खौफ हमने हमारे बच्चे, हमारे भाई और हमारे वालिद की आंखों में देखा, उसका एक भी कतरा उस संभा की आंखों में नहीं था. वो संभाजी राजा अपने वालिद के खातिर अपनी जान कुर्बान कर गया. अपने जिस्म के टुकड़े टुकड़े होने तक उसने खुददारी नहीं छोड़ी. हमारे शहजादे हमारे खिलाफ खड़े हो गए और वो दक्कन का शेर अपने बाप के खातिर.